दावडी मुंबईकरांचा वाघ्या आणि त्याच्या जोडीला पळाला नाशिक एक्सप्रेस विराटची गाडी. वाघ्या आणि विराटची गाडी सेमीसाठी पात्र केली त्याबद्दल वाघ्या आणि विराट बैलाचे मालक यांच्याकडून ड्रायव्हरसाठी 200 रुपयाचं बक्षीस आहे. ते ड्रायव्हर आपण मालकाकडूनच घ्यायचं आहे.
सुटला गट क्रमांक 23 सुटला आणि 23 मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशी गाडी पळते शॉटगन आणि मल्हारची आणि नंद्याचं निर्वाद वर्चस्व विठ्ठल नाना बुधकरांचं. गट क्रमांक 23 चा निकाल. गट क्रमांक 23 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून झाली गाडी महाराष्ट्र पोलीस संध्या राहुल जाधव कुमारी पलान विनेश राहुल जाधव डोरलेवाडी यांचा मल्हार व पलान विश्वजित आबा मधने निरावागज यांचा नंद्या. या गाडीचा एक नंबराला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. पहलवान विश्वजित आबा मधने निरावा वागज रील स्टार बाळासाहेब खोमणे यांचा या ठिकाणी शॉटगन नंद्या पळाला आणि त्याच्या जोडीला.